हे केक घ्यायला, आईच्या बड्डेचा केक घ्यायला.
The French.
काय the fresh oven हटमध्ये आलो आहे. हे आहे पारसिक नगरला, खारेगावला. कुठला हवा बघ जा. तो एवढा हे सगळे केक आहेत. कोणता बघ. हे बघ, इथे हे मोठे केक आहेत.
Pastry घेतेस ना?
ते बघ तिकडे पण आहेत. ते बघ इकडे, ते बघ तिकडे वरती दिसले.
नाही ना, पेस्ट्री घेतेस ना?
पेस्ट्री घेऊ. हां, कुठली हवी बघ. आपण आता हा केक घेणार आहोत. हा जर तुला पेस्ट्री बघ जा. घेऊ, लवकर बोल.
हा, घे.
हे कॅप आहे, कॅप आहे, कॅप कॅप दोन घे ना.
मला ब्लू.
आणि अन्वयला?
नाही, मला येलो.
फ्रेश ओव्हन हटमधून आराध्याने अन्वयसाठी पेस्ट्री आणली होती, चॉकलेट पेस्ट्री. कशी आहे? आ ही आहे व अन्वयने तर फुलच खाऊन मोकळा झाला. हे बघा आराध्याच्या ह्याच्यावर टेस्टी आहे. हे खारेगावचं शॉप आहे.
तुम्ही कुठूनही या, लाईक आता तुम्ही मुंबईवरून या, कुठूनही या, पारसिक नगरला एकदम मस्त भेटतो केक.
पारसिक नगरला. त्या शॉपमध्ये सर्व टेस्टी आहेत केक, पेस्ट्री आहे ना. आता आम्ही आजीचा केक पण तिथूनच आणलाय ना, म्हणजे माझ्या मम्माचा, माझ्या आईचा है ना.
हे इथे पण
नखांमध्ये भरपूर जीव असतो ना,
थोडासा
जाऊन दे तिथे, ते चांगलं वाटतंय.
नखांमध्ये भरपूर जीव असतो, किती जीवाणू असतात.
दार खोलून.
आजीच्या बड्डेचा वेट होतोय केक कापायला, साहेब राहिलेत.
केक तर काढा तोपर्यंत बाहेर.
हा का फोटो बिटो
काढू केक खोलण्याचं काम चाललंय. तीन तीन माणसं.
फाड मम्मा, तुझं फाड फाड फाड.
काय मम्मा तुझं डोकं.
आपण डेंजर आहे. थांब थांब, वेट.
हा, वेट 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 वेट.
नाहीतर आताच कापतात.
मला आवडलं, मला आवडलं. मी खाणार आहे सगळं चॉकलेट वाटतं देवाला तर.
हो.
तू जर नाही खाल्लंस तर तुला कुत्र्यासारखं मारेल.
अरे तुला कधीपासून चॉकलेट आवडायला लागलं?
आणि पावसू चल.
तू व्हॅनिला मॅन आहेस ना,
हा,
असा ठेव इकडे.
मग तू चॉकलेट मॅन कधी झालास?
चॉकलेट आणि व्हॅनिला चांगलं भेटलं.
थांब अन्वय, थांब अन्वय, थांब.
मग खादोडा नाही.
अच्छा, ताज आहे ना, म्हणून तिला आवडलं, कळलं का?
ते नव्हतं त्याने नंतर केलं का आराधू?
नाही होत म्हणून तर तिने घेतला.
होतं.
मला माहिती नाही.
ओ
मग काय आवडलं? अच्छा, असं काहीतरी आहे म्हणून वेगळं सांग ना मला.
क्राऊन क्राऊन.
आवडलं का असं? म्हणजे काहीतरी आवडलं.
चॉकलेट.
चॉकलेट आहे का?
तर हा आहे केक. हो बाजूला.
व्हिडिओ बनव, मी फोटो काढते.
गरीबाची पोर वाटत.
तू फोटो काढ. दे इकडून काढते दादा समोरून.
गरीबच आहे. अरे, आपण अमीर आहे.
अगं आराधू हे घे.
मग कोण अमीर आहे?
कशाला आणायला लावलंस मग?
लय ते
असंच ठेव तर.
असा लाव, ठेव डोक्यावर. तिकडे तिकडे बघ, इकडे बघ.
त्याच्या मागे लागू,
आणि थांब एक मिनिट.
सगळे माझ्या गेलेली.
इकडे बघा.
ए नीट बस अन्वय, नीट बस. इकडे माझ्याकडे स्माईल कर.
त्याच्या मागे लागू नको.
हा, तिकडे बघ. अन्वय, फोटो खराब होतोय, व्हिडिओ खराब होतोय.
अन्वय
बस कोपी
एक, दोन,
शॉर्ट शॉर्ट बस.
कॅप नको घालू.
तीन.
अन्वय पकड.
चला.
Happy birthday to you, happy
Happy birthday, happy
अगं मी कापतोय.
Happy birthday dear Aaji, happy birthday to
Happy birthday dear, happy birthday to
पकड अंदर पकड.
you.
you.
हा, आराधू भरव
बरोबर बरोबर आजीला.
May God bless you, may God
आजीला, भरव.
बरोबर हा.
bless you. पुढे काय?
आता माझी भारी आहे.
आता माझी बारी खायची.
तू काय बनवणार आहेस? ए, आजीला बरं आधी.
अरे आधी पहिला बर्थडे गर्लला भरवायचं.
आजीला तर भरव.
येडा रे, कधी छत्रपती सुधरायचं काय माहिती बाबा.
ए तुटक्या दाताच्या.
हे बघ, खाल्ला आवड्या का?
बाबा थांब, त्या केकवर पडशील.
घे बाई.
हे आधी.
आज आराध्याने अन्वय मॅचिंग मॅचिंग झालेत.
चांगल्या बघ दिसतात,
बाबा आणि मी.
छान छान दिसत आहेत.
आत्ता आलोय जेवायला. कोणतं हॉटेल आहे? साई पूजा pure veg. तर इथे आलोय आता जेवायला. डेकोरेशन भारी आहे.
तिकडे ग्लास नाही, तिकडे
तिकडे कप कप ग्रीन वूडमध्ये. कुठे गेला होता? हे सगळे स्पून आहेत, चमचे आहेत सगळे.
लागला तर वरचा काढायचा नाही वापरायचा परत.
चला तर मग मी आता जेवून घेतो. आणि कसा वाटला आईच्या बड्डेचा व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.